नमस्कार, मी निशा घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अतिशय पौष्टिक त्याचबरोबर औषधी अशी भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे शेपूची भाजी. हो, याचे खूपच सारे फायदे आहेत, जसे की पोटाच्या काही समस्या असेल म्हणजे अपचन, गॅसेस यावरती खूप जास्त फायदेशीर अशी ही भाजी आहे. त्याचबरोबर सर्दी असेल, घसा दुखत असेल त्यावरती देखील शेपूची भाजी खूप जास्त फायदेशीर आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते, यामुळे पोटाच्या समस्या नक्कीच कमी होतात. तर आता ही भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला ही भाजी निवडून घ्यायची आहे. तर पहा, अगदी कोवळी भाजी आहे, त्यामुळे फक्त जो मुळाचा भाग आहे ना, फक्त आपल्याला तोच काढून टाकायचा आहे आणि बाकीची कोवळी भाजी आपल्याला संपूर्ण घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण ही संपूर्ण भाजी निवडून घेऊयात. तर पाहू शकता, इकडे मी अशा पद्धतीने ही सर्व भाजी आहे ना ती निवडून घेणार आहे. तर बघा, सगळी भाजी निवडून झाली. आता आपल्याला ही भाजी चिरून घ्यायची आहे. तर थोडीशी भाजी घ्यायची आणि पहा या पद्धतीने कट करायची. अगदी बारीक अशी, शक्य तितकी बारीक अशी भाजी चिरून घ्यायची आहे. तर पहा, या पद्धतीने आपल्याला बारीक अशी ही भाजी कट करून घ्यायची आहे. जर तुम्ही ही भाजी मोठी मोठी चिरली किंवा अशी लांब लांब चिरली तर काय होतं, मग खाताना ती कुठेतरी मग ते शेपूचं आपल्या थोडंसं दातामध्ये अडकतं, त्यामुळे मग बारीकच भाजी चिरायची, मोठी वगैरे अजिबात चिरायची नाही. तर पहा, या पद्धतीने मी संपूर्ण शेपूची भाजी चिरून घेतलेली आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे, कारण आपल्याला ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि ही भाजी चिरून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा याला माती वगैरे लागलेली असते, त्यामुळे अशा खोलगट भांड्यामध्ये ही भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा मग यावरती फवारणीसुद्धा केलेली असते, त्यामुळे देखील आपल्याला ही भाजी स्वच्छ अशी दोन वेळा धुवून घ्यायची. तर पहा, इथे मी ही भाजी व्यवस्थित अशी धुवून घेतलेली आहे. यानंतर आता ही धुवून घेतलेली भाजी आपण साईडला काढून घेऊयात. तर बघा, यामधून ही भाजी निथळून घेतली आणि अशा प्रकारची आपल्याकडे जाळी असते किंवा मग चाळणी असते, त्यामध्ये भाजी नितळण्याकरता आपल्याला एक चार ते पाच मिनिटं ठेवायचं, म्हणजे यामधलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते देखील निथळून जातं. तर पहा, संपूर्ण भाजी इकडे मी निथळून घेतली आहे. आता आपल्याला वाटण बनवायचे, त्यासाठी घेतलं दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि सात ते आठ लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे हिरव्या मिरच्यांचा देखील वापर करू शकता. बघा, इकडे आपण याला मिक्सरचं वाटण बनवून घेतलं आहे. यानंतर इकडे मी ना मुगाची डाळ आहे ती देखील भिजवून घेतलेली आहे. अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही इतर कोणतीही डाळ वापरू शकता, जसे की मटकीची डाळ असेल किंवा मग हरभऱ्याची डाळ असेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही डाळी वापरू शकता. तर आता ही भाजी बनवायची, त्यासाठी बघा गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकले. तेल छान तापलं की त्यामध्ये हिरवी आपले ज्या मिरच्या वापरल्या ते मिरच्या आणि लसूणची पेस्ट टाकायची आणि व्यवस्थित असं हे वाटण यामध्ये परतवून घ्यायचं आहे. यामधील कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे.
छान खमंग असं परतवून झालं, यामधला कच्चेपणा निघून गेला की यामध्ये आपण जी स्वच्छ धुवून घेतलेली शेपूची भाजी होती ती घालायची आहे. भाजी टाकूया. त्याचबरोबर जी भिजवलेली मुगाची डाळ होती ती देखील घालायची आहे. आणि ते आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव असं करून घ्यायचं आहे. एखाद्या मिनिटानंतर बघा भाजी जराशी शिजली की याची जी व्हॉल्यूम आहे जरासं कमी होतं, म्हणजे भाजी खाली थोडीशी कमी होते. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजे व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार मानता येतील. तर बघा सर्व छान असं मिक्स करून झालं की आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर पहा आता आपल्याला यावरती ताट झाकून ठेवायचं आहे. चार ते पाच मिनिटे मीडियम गॅसवरती भाजी शिजवून घ्यायची आहे. तर पहा इकडे चार ते पाच मिनिटे झाली, आपण यावरचं ताट काढून बघितलं तर पहा भाजी अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. छान गरमागरम अशी आपली भाजी शिजली आहे, बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली भाजी शिजली. आणि शिजल्यानंतर ना भाजी अशी जराशी कमी होते. आता आपल्याला यामध्ये घालायचे दोन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट सर्वात शेवटी घालायचा. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा मस्त अशी आपली आयुर्वेदिक त्याचबरोबर पौष्टिक अशी शेपूची भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी तयार होते. पहा अगदी मस्त अशी आपली शेपूची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, टिफिनसाठी देखील झटपट अशी बनवू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर जाता जाता घरगुती भोजन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. आणि ही औषधी पौष्टिक अशी भाजी नक्कीच बनवून बघा. आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान एका नवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चलो तर मग बाय बाय.